श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. मी वैष्णवी. मी आजच्या चॅनलमध्ये आज खरंच तुमचे मनापासून स्वागत आहे. तुमचा आजचा दिवस खरंच शुभ जावं ही मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे अमावस्या, तर उद्या अमावस्येच्या दिवशी कोणकोणत्या गोष्टी केल्या पाहिजे, कोणकोणते उपाय केले पाहिजे या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडला तर लाईक, त्याचबरोबर माझ्या चॅनलवर आला असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, माझ्या चॅनलवरचे सगळे व्हिडिओ नक्की पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. अमावस्येच्या दिवशी खूप उपाय केले जातात, त्याचबरोबर खूप सेवा पण केली जाते. तर त्याच्या आधी पहिली गोष्ट लक्षात ठेवायचं आहे की कोणताही दिवस आला तर लवकर उठण्याचा प्रयत्न आपल्याला करायचा असतो. तर उद्या आपण लवकर उठण्याचा प्रयत्न करायचा आहे, म्हणजे लवकर उठून सुचरबीत होऊन पहिलं काम जे करायचं आहे ते म्हणजे आपलं घर जे आहे ते स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. मग स्वच्छ पुसून घ्यायचं आहे म्हणजे असं म्हटलं जातं, शनिवारी ज्या खराब वस्तू झालेल्या आहेत तुम्ही फेकून देऊ शकता. त्याच्यामध्ये चप्पल आलं किंवा एखादं वस्तू असेल जी खराब झालेली आहे ते तुम्ही फेकून देऊ शकता असं म्हटलं जातं. त्याचबरोबर उद्या अमावस्या आहे, तर अमावस्येच्या दिवशीसुद्धा तुम्हाला ह्या गोष्टी करता येत असतात. म्हणजे असा कोणताच दिवस नाही की त्या दिवशी तुम्हाला करायला जमणार नाही, पण आपण म्हणत असतो की शनिवारी ह्या गोष्टी केल्या तर आपल्या पाठीमागचे नकारात्मक शक्ती निघून गेली, यासाठी आपण शनिवारी खूप गोष्टी करत असतो. तर उद्या आहे अमावस्या. अमावस्या हा काही वाईट दिवस नाही आहे, तो एक आपण फक्त विचार करण्याचा एक विचारप्रणाली आपली बनलेली आहे की पौर्णिमा म्हणलं की चांगला दिवस आणि अमावस्या म्हणलं की खराब दिवस, तसं काही नाही आहे. अमावस्येच्या दिवशीसुद्धा तुम्ही जे पौर्णिमेच्या दिवशी ज्या सेवा करतात त्या सेवा तुम्ही करू शकता. फक्त एवढंच आहे की पौर्णिमेच्या दिवशी आपण सत्यनारायणची पूजा घरामध्ये करू शकतो, फक्त अमावस्येच्या दिवशी तुम्ही ती पूजा करत नाहीत. तर एक लक्षात ठेवायचं आहे की आपलं घर सुचिरभूत म्हणजे स्वच्छ करून घ्यायचं आहे. तुम्ही स्वतः सुचिरभूत झाल्यानंतर आपण पहिलं काम जे करायचं आहे, घर स्वच्छ करून आपला प्रवेशद्वार स्वच्छ करून फरशी पुसायची आहे. फरशी म्हणजे फरशीमध्ये तुम्ही साधं मीठ टाकायचं आहे, त्याच्यामध्ये हळद टाकायची आहे, त्या पाण्यामध्ये त्याच्यामध्ये लिंबू टाकायचं आहे, म्हणजे हळद म्हणजे ती खायची हळद घ्यायची आहे, गोमूत्र टाकायचं आहे थोडंसं आणि ती एकत्र करून फरशी स्वच्छपणे धुवायचं आहे. जर जमलं तर भीमसेनी कापूरसुद्धा थोडासा त्याच्यामध्ये टाकून द्यायचा आहे. आणि आपल्या जेवढं घर आहे तुमचं, 2 रूमा असतील, 1 रूम असेल किंवा म्हणजे खूप मोठं घर असेल, जेवढे तुमच्या घरामध्ये रूमा आहेत तेवढ्या रूमा आपल्या त्या पाण्यानं स्वच्छ करून घ्यायच्यात. तुम्हाला लक्षात आलं असेल, गोमूत्र टाकायचं आहे, हळद टाकायची आहे, मीठ टाकायचं आहे, भीमसेनी कापूरसुद्धा टाकायचं आहे, त्याचबरोबर गोमूत्रसुद्धा टाकायचं आहे. एवढ्या वस्तू एकत्र करून तुम्हाला फरशी पुसून घ्यायची आहे. ते झाल्यानंतर तुम्ही देवपूजाला बसायचं आहे. तर पहिलं काम आपल्याला माहिती आहे की देवपूजा करत असताना आपल्या घरामध्ये जेवढे फुलं म्हणजे जे फुलं असतील ते फुलं घेणं किंवा पाणी घेणं आणि एक एक देव घेऊन स्वच्छ करायचं आहे. एकत्र एकत्र देव घेऊन सगळं पाणी वतून एक एक देव म्हणजे माझं म्हणण्याचा असा अर्थ आहे की एकत्र देव करून कधीच धुवायचे नाही आहेत, एक एक देव करून देव स्वच्छ करायचे, सगळे देव एकत्र करू नका, एक एक देव करून एक देव घेऊन स्वच्छ करा आणि नंतर देवपूजा करायला सुरुवात करा. मग देवपूजा म्हणजे देव आपल्या जागेवर ठेवा, नंतर हळदी कुंकू लावा, अष्टगंध लावा, गोमूत्र सगळ्या घरामध्ये तुम्ही शिंपडू शकता. ते झाल्यानंतर महत्त्वाची गोष्ट, तुमच्या घरामध्ये आळ्या जाळ्या जर झाल्या असतील ते सुद्धा तुम्ही उद्याच्या दिवस काढू शकता. म्हणजे असं आपण शनिवारी बघत असतो, खूप जणांच्या घरामध्ये सवय लागली असते की आळी जाळी शनिवारी काढली जाते. तुम्ही खूप चांगला दिवस म्हणजे त्या दिवशी तुम्ही करता, खूप चांगली गोष्ट आहे. तर उद्यासुद्धा तुम्हाला करता येणार आहे, तर तुम्ही जाळी आळीसुद्धा उद्या काढू शकता. हे झाल्यानंतर तुम्हाला देवपूजासुद्धा करायची आहे. देवपूजा झाल्यानंतर आरती करायची आहे. श्रीयंत्र असेल म्हणजे देवपूजेच्या साईडला आपण म्हणजे जिथं देवघर आहे तिथं देवघराच्या साईडची जागा स्वच्छ करून घ्यायची आहे, तिथलीसुद्धा जाळी काढून टाकायची आहे. आपली घरातली जी देवाचे फोटो आहेत ते स्वच्छ करायचे आहेत. ते झाल्यानंतर आपल्याला माहिती असावं की देवाची पूजा झाल्यानंतर आपलं जी अग्निदेवता आहे म्हणजे आपला जी गॅस आहे गॅसची सुद्धा तुम्हाला पूजा करायची आहे. तुम्ही पौर्णिमेला ही सेवा ज्या पौर्णिमेला ज्या सेवा करता ते अमावस्येला सुद्धा करायच्या आहेत. तुम्हाला गॅसची सुद्धा पूजा करायची आहे. गॅस स्वच्छ करून घ्यायचा, स्वस्तिक काढायचं. ते झाल्यानंतर स्वस्तिक कुंकू आणि हळद मिक्स करून तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे. ते झाल्यानंतर एखादी उदबत्ती किंवा तुपाचा दिवा करून आपल्या अग्निदेवतेला म्हणजे आपल्या गॅसची पूजा करायची आहे. तिथं अक्षदा आणि एक फूल ठेवायचं आहे. ते झाल्यानंतर महत्त्वाची गोष्ट म्हणजे येते ती म्हणजे प्रवेशद्वाराची. प्रवेशद्वार पण आपला आधी स्वच्छ करायचा, ओला कपडा करायचा, आपला जी दरवाजा आहे मेन दरवाजा तो दरवाजा स्वच्छ पुसून घ्यायचा. ते झाल्यानंतर तिथं समोरून प्रवेशद्वाराच्या समोरून स्वस्तिक काढायचं आणि पाठीमागून म्हणजे मधल्या साईडनं तुम्हाला ओम काढता येईल. तर अशा रीतीने म्हणजे पहिलं स्वस्तिक काढलं असेल तर तो पुसून डबल तुम्हाला स्वस्तिक काढायचं. ते झाल्यानंतर आपलं जी उंबरा आहे उंबऱ्याला हळदीचं लेपन करायचं. हळदीचं लेपन कसं करायचं आपल्या सगळ्यांना माहिती आहे. हळद गोमूत्र मिक्स करून म्हणजे खायची हळदच घ्यायची, खायची हळद गोमूत्र मिक्स करायचं आणि जी उंबरा आहे त्या उंबऱ्याला स्वच्छ ह्याने म्हणजे हळदीचं लेपन करून घ्यायचं. ते झाल्यानंतर ती लेपन झाल्यानंतर तुमच्या दोन्ही साईडला तुम्ही उंबऱ्याच्या स्वस्तिक काढू शकता कुंकानं, त्याच्यावर सुद्धा अक्षदा दोन्ही साईडला व्हायच्या. त्याच्यानंतर एक पिवळ्या कलरचं फुल असेल, जे फुल असेल पिवळ्या कलरचं फुल तुम्ही ठेवू शकता. दोन्ही साईडला फुलं ठेवायचे. त्यानंतर धूप लावायची, दिवा त्या ठिकाणी ठेवायचा, उजव्या साईडला दिवा ठेवायचा म्हणजे आपल्या उजव्या साईडला लक्षात ठेवा. तर दिवा ठेवायचा. मग तुम्हाला सांगते दिवा कशाचा लावायचा असाही प्रश्न असेल, शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा. फुलवाती करायच्या, दोन एकत्र करायच्या, दोन घ्यायच्या, दोन एकत्र करायच्या, त्याच्यामध्ये तूप टाकायचं आणि तो दिवा आपल्या प्रवेशद्वाराच्या तिथे ठेवायचा. दिवा ठेवत असताना दिव्याच्या खाली अक्षदा ठेवायच्या, अक्षदा ठेवल्यानंतरच दिवावरती ठेवायचा. जशाच तसा दिवा ठेवायचा ना दिवाच्या खाली. रोजच्या पूजेमध्ये पण लक्षात ठेवा की दिवा लावत असताना दिवा ज्यावेळेस आपण देवघरामध्ये ठेवतो तर त्याच्या खाली थोडेसे अक्षदा, दोन चार अक्षदा ठेवायच्या आणि नंतर दिवावरती ठेवायचा. अशा रीतीने तुम्हाला उंबऱ्याची पूजा करायची. ते झाल्यानंतर दोन्ही साईडला घराच्या प्रवेशद्वाराच्या बाहेर तुम्हाला रांगोळी जेवढी जमेल तेवढी रांगोळीसुद्धा काढायची. तुम्ही जमलं तर स्वस्तिक काढा किंवा ओम काढा, काही काढा, किंवा तुम्हाला जमलं तर एखादं फूल काढा. अशा रीतीने दिवस आपला म्हणजे दिवस आपल्याला घालवायचा आहे. ते झाले सकाळची पूजा. ते झाल्यानंतर एक महत्त्वाची गोष्ट, जी तुम्ही सेवा करता, स्वामीचरित्रची नित्यसेवा असेल, एक माळ जप असेल, त्या गोष्टीसुद्धा तुम्हाला उद्या करायच्या. ते झाल्यानंतर महत्त्वाची गोष्ट, अमावस्येच्या दिवशी असं म्हटलं जातं की आपल्या पितृदोष निवारण्यासाठी काही उपाय केले जातात. तर एक उपाय मी तुम्हाला सांगते, तो उपाय तुम्ही करू शकता. तर एक गोष्ट लक्षात ठेवायचं आहे की जी तांदूळ असतात ते तांदूळ आपल्याला शिजवायला टाकायचे आहेत. शिजवत असताना एक महत्त्वाची गोष्ट, त्याच्यामध्ये मीठ टाकायचं नाही आहे, तेल टाकायचं नाही आहे. तो भात शिजवून घ्यायचा. शिजवल्यानंतर एखाद्या वाटीमध्ये तो भात काढून घ्यायचा. ते झाल्यानंतर त्याच्यामध्ये दही टाकायचं, दही मिक्स करायचं. असं नाही जे तुम्ही दुकानातून आणलं असेल, घरचं असेल, काहीही असेल तर त्याच्यामध्ये दही मिक्स करायचं आणि ते दही जे तुम्ही मिक्स केलेलं आहे, पत्तरवाळी असेल किंवा तुम्हाला माहिती असावं की केळीचं पान असेल, काहीही असेल, त्याच्यावर तुम्हाला ते भात आपल्या टेरेसवर नेऊन ठेवायचं आहे. तुम्हाला असं मनामध्ये नाही आणायचं आपल्या पाठीमागं नकारात्मक शक्ती काही असेल किंवा नसेल, पण आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा नांदावी यासाठी ही सेवा करायची असते. त्याचबरोबर पितृ शांत राहण्यासाठी त्यांची सेवा करणं गरजेचं असतं. त्याच्यासाठी मी तुम्हाला सांगत आहे की आपल्या गच्चीवर तुम्हाला भातामध्ये दही मिक्स करून ते आपल्या गच्चीवर ठेवायचं. दिवसभरात तुम्ही कधीही करू शकता आणि जमलं तर तुम्ही ज्यावेळेस आपण दिवाबत्ती करतो त्यावेळेससुद्धा केलं तरी चालेल, पण अमावस्येच्या दिवशी म्हणजे उद्या तुम्ही दिवसभरात कधीही करा. तर पहिलं काम तुम्हाला हे करायचं आहे, गच्चीवर तुम्हाला दही भात एकत्र करून ठेवायचा आहे. आणि ते झाल्यानंतर खूप जणांचं असं आपण पाहिलं जातं किंवा खूप जण असं करतात, जर तो भात ठेवल्यानंतर जर कोणी खाल्ला नाही तर काय करतात माहिती आहे का, कुत्र्यालासुद्धा नेऊन ठेवत असतात. म्हणजे अशी सुद्धा पद्धती आहेत. खूप जणांची वेगवेगळ्या पद्धती आहेत, वेगवेगळ्यानुसार ते सेवा करत असतात. म्हणजे ज्याच्या त्याच्या विचारांनुसार पित्र शांत होण्यासाठी, शांत करण्यासाठी, निवारण्यासाठी खूप उपाय करत असतात. तर तुम्ही जसं करता तसं तुम्ही करायचं आहे. पण एक लक्षात ठेवा, कावळा खावा असं म्हटलं जातं. तर म्हणजे तुम्हाला दिवसभरात उद्या अमावस्याला भात आणि दही मिक्स करून तुम्ही गच्चीवर ठेवू शकता. म्हणजे कावळ्यानं खाल्लं तर पितृदोष निवारण्यासाठी तो एक चांगला उपाय आहे. तर ही गोष्ट उद्या नक्की करू शकता. त्याचबरोबर महत्त्वाची गोष्ट ती येते पिंपळाच्या झाडाची. तो उपाय तुम्हाला करायचा आहे. पिंपळाचं झाड ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी तुम्हाला मोहरीचं तेल आपल्या सगळ्यांना माहिती आहे, मोहरीचं तेलाचा दिवा तुम्हाला पिंपळाच्या झाडाखाली लावायचा आहे. दिवा लावण्याआधी तुम्हाला जे दूध आहे ते दूध तुम्हाला पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचं आहे. थोडंसं जे असेल, चमचा असेल, 2 चमचे असेल, जेवढं असेल तेवढं दूध तुम्हाला त्या ठिकाणी अर्पण करायचं आहे आणि तो मोहरीचा तेलाचा दिवा त्या ठिकाणी लावायचा आहे. तो लावल्यानंतर तुम्हाला 11 प्रदक्षिणा असतील, 7 प्रदक्षिणा असतील, तुमच्या जर जेवढे होतील तेवढ्या प्रदक्षिणा तुम्हाला पिंपळाच्या झाडाला घालायच्या. अशा रीतीने तुम्हाला उद्या हा सुद्धा उपाय करायचा आहे. खूप जणांच्या घरामध्ये बघत असतो, खूप नजरदोष असेल किंवा कोणती तरी पिढा पाठीमागं असेल, त्यासाठी खूप जण पिंपळाच्या झाडाचा हा उपाय केला जातो. तर तुम्हाला शुद्ध मोहरीच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. त्याचबरोबर आपण सायंकाळी ज्यावेळेस दिवाबत्ती करतो त्यावेळेस आपण देवघरामध्ये दिवा लावतो, धूपदीप लावतो, त्याचबरोबर उद्या तुम्हाला प्रवेशद्वाराच्या तिथंसुद्धा शुद्ध गाईच्या तुपाचा दिवासुद्धा रोज सकाळी लावला तर रात्रीसुद्धा तुम्हाला लावायचा आहे. नक्की लावा, खरंच त्याच्यामुळे काहीतरी सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये राहावी यासाठी हे उपाय करायचे असतात. आणि तुमच्या घरातल्या ज्या वस्तू खराब झालेल्या असतील, काय असतील, त्या तुम्ही सकाळी लवकर फेकून द्यायचा प्रयत्न करा. आणि एक लक्षात ठेवा की दिवा लावल्यानंतर आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा येण्यासाठी, लक्ष्मी आपल्या घरामध्ये कायम राहावी यासाठी ह्या सेवा रोज केल्या पाहिजेत. पण उद्या अमावस्या आहे, अमावस्या काही वाईट दिवस नाही, तुम्हाला आधीही सांगितलं, आत्ताही सांगते. त्या दिवशीसुद्धा तुम्ही जेवढ्या सेवा करताल त्याचं फळ तुम्हाला भेटणार आहे. तुम्हाला कोणत्याही देवाची सेवा करायची असेल तर उद्या करू शकता. फक्त मनातून सगळ्या गोष्टी वाईट बाहेर काढून टाकायच्या, काहीच होत नसतं. नकारात्मक शक्ती बाहेर जाण्यासाठी किंवा आपल्याला वाटत असतं की काहीतरी म्हणजे काहीतरी खूप जणांचं असं असतं की जादूटोणा असेल किंवा काही असेल, तसं काही नसतं. आपल्या घरासाठी आपल्याला सेवा करायच्या असतात आणि जेवढ्या सेवा तुम्ही करताल तेव्हा त्या सेवेचं फळ तुम्हाला मिळतं. आपल्या घरासाठी म्हणजे सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये राहावी. आणि एक महत्त्वाची गोष्ट, कापूर असं एक वस्तू आहे ज्यामुळे आजार पण कमी होतं आणि खूप जणांना त्याचा फायदासुद्धा होतो. त्यासाठी कापराचासुद्धा उपाय आपल्याला करायचा असतो. म्हणून असं म्हटलं जातं की घरामध्ये जी किटाणू वाईट येतात, म्हणजे घरामध्ये जे जंतू येतात ते जंतू नष्ट होण्यासाठी कापराचा वापर केला जातो. म्हणून आपल्या घरामध्ये आरती केली जाते. त्याचं एक सायंटिफिक रिझनसुद्धा असं आहे. तर लक्षात ठेवायचं आहे की आपल्याला ज्या गोष्टी करायच्यात घरासाठीच करायच्यात. सेवा तुम्ही करा, वाईट मनामध्ये काहीच आणू का. आणि खूप जणांना असं सांगितलं जातं की पितृदोष आहे, तर तुम्ही उद्या नक्की प्रत्येक अमावस्येला तुम्हाला दही भात म्हणजे दही भात मिक्स करून तुम्हाला गच्चीवर ठेवायचा आहे. नाही तर तुम्ही कुत्र्या म्हणजे खूप जणांच्या इथं वेगवेगळ्या प्रकारे सांगतात की कुत्र्यालासुद्धा तो दिला जातो. तर अशा रीतीने तुम्हाला उद्या उपाय करायचे आहेत आणि ह्या सेवा म्हणजे ज्या गोष्टी मी सांगितल्या त्या गोष्टी उद्या नक्की करा. माझा व्हिडिओ आवडला.